रामकृष्ण हरी. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. कालच्या भागामध्ये आपण पहिला दिवस म्हणजेच पहिल्या दिवसाची शैलपुत्री माता या देवीची उपासना आणि तिची आपल्या जीवनामध्ये, स्त्री जीवनामध्ये कशाशी तुलना होते ते आपण पाहिलं. म्हणजेच आजचा दुसरा दिवस आणि आजच्या दुसऱ्या दिवसाची ब्रह्मचारिणी या देवीची उपासना आणि तिची स्त्री जीवनामध्ये कशाशी तुलना केली जाते ते आपण पाहणार आहोत. ब्रह्मचारिणी म्हणजेच वेदपुराणानुसार आपल्या लक्षात येईल, खरी अर्थानं ब्रह्मचारिणी या शब्दाचा विग्रह केला आपल्या लक्षात येईल, जिथे ब्रह्म चांगल्या ज्ञानाचं आचरण, परमज्ञानाचं आचरण केलं जातं ती ब्रह्मचारिणी, जी आपल्या जीवनामध्ये ज्या स्त्रीला चांगले यश प्राप्त करायचं आहे ती अध्ययन करते आणि अध्ययन करणारी मुलगी तीच स्वरूप ब्रह्मचारिणी आपल्याला आज पाहायला मिळते. अशा देवीची आपण उपासना करून, ब्रह्मचारिणीची उपासना करून आपल्या जीवनाचं अध्ययन, आपल्या जीवनाची चांगली वाटचाल, आपले ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवून खरी अर्थानं त्या परमशक्तीची उपासना जर करत असाल तर निश्चितच आपल्या जीवनातल्या अनेक अडचणी दूर होतात. आपण या ब्रह्मचारिणीची तुलना अध्ययन करणाऱ्या मुलीशी आज केली आहे. जय गोमाता.